हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. अहो, मी कॉल करते बरं का, पण 9 ते आता बंद केलं का 9 ते 10चं?
हां. नाही, 9 ते 10च येते ना ताई. कारण आता जरा सुट्ट्या होत्या तर घेत होती दिवसा पण. पण झालं का आता परत ट्रेनिंग चालू झालं ना निवड श्रेणीचे.
हो का?
हां, मग मला ते सुलभक म्हणून आलं होतं ना.
हां, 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 हां.
मग कालपर्यंत होतं.
मी म्हणलं तर सुट्ट्या आहेत. हो का?
मग आज <laughs> आराम मिळाला.
शिक्षकांना काही सुट्ट्या नाहीयेत. मे असू दे काही असू.
नाही, ते निवड श्रेणीचं सुलभक ठेवलं ना आता ते 24 वर्षवाल्यांसाठी.
हो का? हां, 24 वर्षाचं. पण आता 20 वर्षाचं केलंय ना 7व्या आयोगात, का नाही तसं काही अजून?
नाही नाही नाही. पूर्वी म्हणजे एक 12 वर्षाचं असतं आणि एक 24 वर्षाचं ना.
हां, आपल्या वेळेस 12 आणि 24 होतं, पण 7व्यामध्ये तसंच आहे ना?
हा, तेच आहे अजून पण. हो, मग आता ते 2 तारखेपासून आता ट्रेनिंग द्यायला जावं लागेल मला.
10 आणि 20 म्हणत होते. हो का? मग तुम्ही पॅकच झाल्या मग आता ना?
पॅकच झाली आताच. <laughs> सुट्ट्या कसल्या आता.
खूप खूप छान अनुभव आलाय, खूप सुंदर.
हा, बर.
काही मी लावत होते, तुम्ही एक दिवस लावला त्यावेळेस मी केंद्रात होते. 8:30ला आला ना त्यावेळेस मी केंद्रात होते.
अच्छा अच्छा. हा हा.
तर मग नंतर लावला आणि मग म्हणलं यांनी आता संध्याकाळी बंद.
नाही, मग काल काय झालं, नाही संध्याकाळी बंद नाही केलं. काल ते पाचोऱ्याचे आमदार आहेत ना किशोरप्पा म्हणून,
हां. हां, हां, हां.
त्यांचा इथे प्रोग्राम होता. ते राजपूतच आहेत ना.
हां, हां, हां.
मग त्यांचा इथे प्रोग्राम होता, ते कल्याणला आलेले होते. मग त्या कार्यक्रमात अडकली तर अडकली असं झालं काल.
हां, हां, हां. हां, नाही आता सुट्ट्या मी म्हणलं कुठे बाहेर वगैरे गेले असतील वगैरे नाही का थोडं.
नाही नाही नाही, म्हणजे असे जाऊन आली मध्ये मी गावी.
नाही ना? हो ना.
हो.
हां, मला खूप सुंदर अनुभव, तुम्हाला तो अनुभव शेअर केला ऑस्ट्रेलियाहून आल्यावर.
हो हो हो.
आणि माझं राहिलं होतं गुरुचरित्र पारायण नाही का तुम्हाला म्हटलं.
हो हो हो.
तर मग मी ते 3 तारखेला सुरू केलं. तेव्हा नृसिंह सरस्वती नवरात्र बसलं त्याच दिवशी.
हां हां. हं, हं, हं.
आणि शनिवार पण होता, शनिवारी सुरू करा म्हणे. नृसिंह सरस्वतीचंच आहे ना गुरुचरित्र पारायण.
अच्छा. हां हां.
हो, तेच आहे, त्यांचंच आहे ते. तर नृसिंह सरस्वतींचं आहे, त्याच्यामुळे मग म्हणे नवरात्र होतं आहे आणि शनिवार आहे.
हं, हं, हं.
शनिवारी सुरू केलं आणि शुक्रवारी बरोबर नवरात्र संपायच्या 2 दिवस अगोदर समाप्ती केली.
हां. अरे वा.
आणि खूप छान अनुभव. आणि मग शनिवारी सुनेला सुट्टी होती, मग शुक्रवारी म्हणे राहू द्या, शुक्रवारी घरात ग्रंथ आहे तर तुम्ही शनिवारी नैवेद्य दाखवा म्हणून.
हं, हं.
मग पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा होता, पुरणपोळीच लागते ना.
हं, हं, हं. बरोबर.
मग पुरणपोळी केली, वरण भात सगळं, कुरडई पापड सगळं बरं का.
हो. हां, हां, हां.
9 सवासनं बोलवल्या, 9 सवासनींच्या ओट्या भरल्या, ब्लाऊज म्हणजे हळकुंड वगैरे सगळं, तांदूळ असं करून, केळी, आंबे होते.
हां. हां.
हां, हो, घरचेच आंब्याचं झाड आहे माझं घरीच.
हां, बरोबर. अरे वाह!
मग हां, तर अहो मागच्या वर्षी त्याला काही नाही 20च कैऱ्या लागल्या फक्त.
बघा.
आणि ह्या वर्षी जुनं झाड आहे, आता 35 वर्षाचं झाड आहे ना ते.
हो, हो, हो.
तर ह्या वर्षी मला वाटलं होतं 100-200 कैऱ्या लागतील बरं का, पण आंबे किती निघावेत स्वामींच्या कृपेने, 350.
हं, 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 हं. किती? <chuckles> बापरे! आणि यंदा सगळीकडे आंबे कमी आहेत.
सगळीकडे गावाकडे बी शेतामध्ये ना सगळे म्हटले वादळ वारं आणि माझे आंबे हो किती वेळा म्हणजे आंबे लागले ना तसं वादळ वारं आंबे गळत होते, गळून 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 350 आंबे निघाले बघा.
वादळ, वारं एवढं झालंय ना. हो, सगळ्यांचे गळून गेले. हो. बापरे! कमाल आहे. <chuckles>
एक रूम गच्च भरला होता पूर्ण.
वाह! <chuckles>
आणि केशर आहे, इतका सुंदर केशर आहे काय सांगू. स्वामींना म्हटलं होतं आणि माझा दरवर्षी म्हणलं मी आता 15-16ला आमची वारी जाते ना अक्कलकोटची, हां 15-16ला जाणार आहे तुम्ही.
हां. हं, हं. हं, हं, हं. जाऊन आल्या मग अक्कलकोटला?
नाही, 15-16 जूनला, जून महिन्यात 3 महिन्याची वारी आहे ना.
अच्छा. हां, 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 हां. हां, हां, हां.
आता फेब्रुवारीत गेलो, मार्चमध्ये गेलो होतो, आता मार्च एप्रिल मे आणि जूनमध्ये.
हां, हां, हां.
तर स्वामींना म्हणलं होतं तुम्हाला 108 आंबे घेऊन येईल मी त्यावेळेस.
अरे बापरे!
हो, दरवर्षी माझे ना जूनमध्ये आंबा पाडी लागतो, पण ह्या वर्षी केशर केशर उशिराच येतो ना, पण ह्या वर्षी स्वामींना काय वाटलं, इतकं वादळ वारं होईल, काही मिळणार नाही आंबे.
हं. तो हा आहे ना तुमचा म्हणून. केशर केशर उशीर येतो. हां. <chuckles>
मी 23ला तिकडनं आले आणि जो आंबा पाडी लागला ना, दररोज 5-6 5-6 आंबे पडायचे.
हं. अरे वाह!
मग मी उतरून घेतले अगदी. झाडाखालचा आंबा खाणं म्हणजे सकाळी उठलं की पहिलं जायचं पाठीमागे आणि पडलेले आंबे आणायचे, ते पाड खाण्यामधली मजा एक वेगळीच.
हो. <chuckles> वेगळीच असते ती.
हो हो. आणि मग ती साडी मग आंबा उतरून घेतला, आडी लावली आणि मग मात्र म्हणलं आता 15-16ला अक्कलकोटला जाऊन मी आंबे कधी देणार, मग इथंच केंद्रात 3 वेळा आंबे दिले, त्याची आरास केली त्यांनी.
हं, हं. हं.
तो मुलगा विक्रम हे करतो ना, मग ते हां 16-16 असे आंबे दिले.
बापरे! हां, हां, हां.
मग त्याची 3 वेळा स्वामींसमोर आरास केली मस्त त्याने अगदी आंब्यांचीच.
हं, हं. अरे वाह!
मग महालक्ष्मीच्या मंदिरात दिले, दत्ताच्या मंदिरात दिले. आता काय एवढे आंबे काय करणार, आता गावाकडे सगळ्यांकडे आंबे येतं.
अरे वाह! बरोबर. खरं आहे.
आणि मग मुलीकडे पाठवले, मग आम्ही खाल्ले, मग इथं वर भाडेकरू सगळ्यांना वाटून.
अरे वाह!
आता 350 आंबे म्हणजे खूप झाले ना.
खूप झाले. खरं आहे.
खूप एक रूम आहे ना माझी पॅक झाली होती. आंबा म्हणजे एवढा हात आहे ना, हातात बसणार नाही एवढे आंबे लागले ह्यावेळेस, एवढे मोठे मोठे.
बापरे! अरे वाह!
आणि इतकी चव भारी, सगळे म्हणले काय आंबा आहे म्हणे. म्हणलं हो मी तारक मंत्राचं पाणी घालत होते त्याला, ऐकलं ना बऱ्याच व्हिडिओमधून, त्याला मी तारक मंत्राचं पाणी दररोज तारक मंत्राचं पाणी घालत होते त्याला.
<laughs> हो. अरे वाह!
म्हणजे त्याला केमिकल नाही, कुठलं खत नाही, काही नाही, फक्त तारक मंत्राचं पाणी हंड्यात हात घालायचा, तारक मंत्र करायचं आणि हंडा नेऊन ओतायचा.
काहीच नाही बघा. वाह, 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 वाह! किती सुंदर. <chuckles>
हो सुंदर अहो. आणि बिगर याचं नाव ना पिकवले ते असेच, काही त्याला टाकलं नाही. असे खाली चादरी पसरवल्या आणि चादरीवर आढी लावून दिली एका रूममध्ये.
हां. हां. अरे वाह!
आणि जसे पिकतील जसे पिकतील
बघा. हां.
तसे मग वाटत राहिले, खात राहिले.
<chuckles>
महिनाभर म्हणजे 23 पासून आहे ना स्वामींना कालपर्यंत त्या आंब्यांचा रस होता.
हं. <chuckles>
दररोज 4-5 आंबे पिळायचे, स्वामींना रस, दररोज रसपोळी, दररोज रसपोळी स्वामींना.
अरे वाह! वाह, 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 वाह! <chuckles> किती खुश झाले असतील स्वामी.
आता तो फोटोही टाकते.
हां.
एक दिवस मात्र स्वामींनी रसाची अर्धी वाटी खाल्ली बघा. एक दिवसच खाल्ली 23 दिवसात.
बापरे!
हो, ठेवला आणि म्हणलं स्वामी तुम्हाला मी रस करते, दररोज रस करते, दररोज पापड कुरड्या, आता म्हणजे भाजी दुसरं करायचं कारणच नव्हतं ना.
बाप हां.
आणि मग म्हटलं स्वामी हो तुम्ही जेवले की नाही, आंबे खाताय की नाही, मला कसं कळणार म्हटलं.
बरोबर, हो. <laughs>
आणि ठेवलं आणि बसले इकडे अशी.
हां. हं.
तर स्वामी आले पण जेवून पण गेले.
अरे वाह!
काय सांगू. आणि परत खूप छान अहो स्वामींची माझ्यावर खरंच कृपा झाली अहो, खरंच काय सांगू, एवढी कृपा कृपा तर केलीच आहे.
किती छान. खरंच. आहेच, आहेच कृपा तुमच्यावर.
आणि मला किती वेळा भेट द्यावं बाई स्वामींनी सांगू.
हां.
मला आत्ता परवा दिवशी सुद्धा मी गेले बाजारामध्ये आणि मी दररोज हार आणते म्हणलं तुम्हाला स्वामींना, घरचे आता मोगरा खूप आहे, मोगऱ्याचे 5 हार आणि एक स्वामींना मोठा मोगऱ्याचाच हार आणते मोठा अगदी.
हां. हो, हो. हां. अरे वाह!
मी ते घेतलं आणि क्रॉस करून इकडे येत होते अलीकडे.
हं, हं.
तर मला मागे ज्या तुळशीबागेत आजी भेटल्या होत्या ना, तुळशीबागेत नाही का भेटल्या,
हो, हो, हो. हो ना, हो ना, माहिती आहे.
त्याच आजी अहो, त्याच होत्या.
अरे बापरे!
काही बदल नाही. 90-95 वर्षाच्या आजी, केस तुटलेले आणि तिथं फुटपाथवर बसलेल्या होत्या.
बापरे!
आणि मी तिकडून आले क्रॉस करून, त्या बसलेल्या फुटपाथवर, मी बसले ना त्यांच्या शेजारी
हां. हं. ओह!
लागलेल्या वगैरे बसले मी. आणि मग मला सवय आहे चौकशी करायची.
हां.
म्हणलं आजी कुठून आलात, कुठं राहताय?
हां. हां.
म्हणजे अगं मी विनायक नगरला राहते बरं का.
हां, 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 हां.
तर म्हटलं मग तुम्हाला कुठे जायचं आहे? तर म्हणे विनायक नगरला. कसं जाणार आहे? तर रिक्षाने जाणार आहे.
हां.
आणि तुम्हाला म्हटलं घरी कोण आहे? मला कोणीच नाही, मुलगा नाही, मुलगी नाही, नवरा नाही, कोण नाही, मी एकटीच राहते तिथे बरं का.
हां. बापरे! हां.
म्हणलं मग तुमचं स्वतःचं आहे का भाड्याचं आहे? अगं माझं भाड्याचं घर आहे. ते भाड्याचं घर.
अय्या!
आणि बसून मी त्या समोर आणि मी त्यांच्या समोर बसले, त्यांच्या हातात मी हात घेतले बाई.
बापरे!
हा, आणि मग म्हणतायत हातात हात घेतलेत.
वाह!
म्हणलं मग तुम्ही कसं जाणार आहे म्हणलं.
हं. हां.
तर म्हणे मला घर मालकाने बाहेर काढून दिलंय, मी रूम बघते म्हणे, इकडे कुणाच्या घरी मला राहायला मिळतंय का ते बघते बरं का.
अगो बाई!
हो. आणि त्या यांच्याकडे मात्र पिशवी होती आणि एक छत्री होती फक्त, आणि हातात 10 रुपये होते.
बापरे!
मी म्हटलं आजी तुम्ही जाणार आहेत ना तर हे 10 रुपये तुम्ही घ्या म्हटलं, तुम्हाला 10 रुपये लागतात ना तिथपर्यंत, तर मग हे 10 रुपये.
हां. हां, हां. हां.
अगं नको मला पैसे, अगं नको पैसे मला.
हं.
हो.
हां.
तर तू खूप वेळा मला पैसे दिले असं म्हणतात. आज समोर बसल्यात अहो, असं म्हणजे मी आणि त्या असे चिटकून मी त्यांच्याकडे तोंड करून आणि त्या माझ्याकडे.
बापरे! वाह!
आणि हो म्हणे माझ्याकडे खूप तुम्हाला खूप वेळा पैसे दिलेत, मला नकोच तुझे पैसे आता, मला खूप वेळा दिलेत तू.
हं. हां, हां, हां.
म्हटलं अहो मी कधी तुम्हाला खूप वेळा, आजी तुम्ही मला पहिल्यांदा भेटतायत. मला म्हणतायत आठव आठव,
हं. हं. हो.
मी तुला किती वेळा भेट दिली तुला.
अय्या!
हो, माझ्या अंगावर सरसरून काटा.
बापरे!
पण मला सुचलं नाही अहो गधडीला. मी हातात हात धरलेले, मी 10 रुपये मात्र त्यांच्या हातावर ठेवले, त्या नको नको म्हणत असताना बी ठेवले मी.
हं. हां. हां.
आणि अगं म्हणे मला बाकीचं काही नको आहे आता,
हं, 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 हं.
मला घर दे, घर दे. तर मला हे झालं नाही की बाबा की आजींना घरी घेऊन जा, चला माझ्या घरी.
बापरे! घरी चला असं. हां.
अहो मला सुचलंच नाही मला की चला बरं माझ्या घरी, माझ्याच घरी चला तुम्ही.
आई गं!
आणि मी दररोज स्वामींना म्हणते ना, जाताना मी बरोबर नेते मठात, स्वामी चला माझ्या बरोबर, चला बरं मठात, मी आरतीला चालले.
हां, हां. हां, हां.
आणि येताना म्हणते स्वामी चला जेवायला काय करू तुम्हीच सांगा.
हो, हो ना, हो ना.
3 वेळा म्हणते चला स्वामी माझ्या बरोबर, काय करू जेवायला जेवायचं.
हां.
पण अहो मला सुचलंच नाही की आजी तुम्ही माझ्या बरोबर चला.
हां.
तर मग माझ्या मनात काय आलं, म्हणलं आजी तुम्ही इथे बसा बरं का, तुम्हाला रिक्षा येईपर्यंत.
आई गं!
1-2 रिक्षा थांबवल्या पण कुणीच थांबेना. तर तिथेच बसल्या, म्हणलं या इथेच बसतील.
हां, हां.
आणि म्हणलं एक बिस्किटचा पुडा तरी आणून देऊ म्हटलं.
हां, हां, हां.
थोडीशी पुढे गेले, 5 मिनिटाच्या अंतरावर बिस्किटचा पुडा घेऊन येऊस तर आजी गायब.
अगो बाई! बघा स्वामीच होते ताई ते.
स्वामीच होते, पण मला गोधडीला ना हो, मला मी लय हळहळ केली.
हां.
म्हणलं बिस्किटचा पुडा न आणता मी म्हणलं असतं चला बरं तुम्हाला घर नाही आहे ना, मला घर नाही म्हणे, मला मुलं नाही, बाळं नाही, कुणी नाही, नवरा नाही.
हां.
म्हणलं तुम्ही मग भाडं कसं देता?
हां. मग?
देते म्हणे, जातं माझं भाडं आपोआप.
अय्या!
हो आपोआप जातं म्हणे माझं.
बघा.
आणि अक्षरशः त्या आजी होत्या हो, अक्षरशः मला मी म्हणायला पाहिजे होतं चला बरं तुम्ही माझ्या घरी.
काही नाही, परत भेट देतीलच स्वामी तुम्हाला.
परत देतील हो. आणि मग मला स्वप्नात आले ना रात्री, दिवशी स्वप्नात आहो, अगं मला तुझ्या घरी यायचं होतं, तू मला घेऊन नाही आलीस.
अय्या! हां, हां. बापरे!
बघा.
अय्या, मला इतकं मी रडले अहो, स्वामींच्या मंदिरात गेले आणि इतकी हमसून हमसून रडले.
हां.
स्वामी म्हणलं माझी चूक झाली, मला माफ करा म्हटलं.
आई गं! हां.
आता तुम्ही कधी पण माझ्या घरी या म्हटलं, मी तुम्हाला घरीच घेऊन येणार म्हटलं.
हां, हां.
आता नाही सोडत म्हणलं, मला सुचलं नाही, तुम्ही आले होते माझ्या घरी यायला, पण मला कळलं नाही म्हटलं.
हां.
मी मग काय मनात विचार केला म्हटलं तुम्हाला घेऊन यायला पाहिजे होतं. 5 मिनिटाच्या अंतरावर गेले आणि बिस्किटचा पुडा घेऊन आले, तर नाही ना तिथे अशी कुठं रिक्षा मिळाली एवढी.
हं. बघा ना किती कमाल हो ताई.
आणि सिग्नल होता हो.
बघा.
हो, मला ना अक्षरशः मला म्हणे तुला छोट्या छोट्या रूपात मला स्वप्नात ना मी आलो होतो म्हणे, तुला छोट्या छोट्या रूपामध्ये तुला मी भेट देतोय, सारखी भेट देतोय.
बापरे! बघा. अच्छा.
लोक वर्षानुवर्ष तप करतात,
हां, तेच ना.
त्यांना सुद्धा मी भेटत नाही आणि तुझ्या एवढ्या श्रद्धेने मी येतोय तुला भेटायला.
बापरे! अंगावर शहारे येतायत ओ.
हो मला, हो हो, खूप मला हा अनुभव शेअर त्याच दिवशी मी करणार होते, पण हे नातून ते मुलीची पण मुलगी आली होती छोटी, मग त्यांना ते एका इकडं एक खेळण्याचं झाले ताथोडेला आणि तिथेच जायचं होतं.
हां. हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
मग त्या दिवशी त्यांना घेऊन गेले संध्याकाळी. मग त्या दिवशी अनुभव, पण असा अनुभव अहो.
हां, हां. राहून गेलाय. खूप सुंदर ताई, मी शेअर करते हां.
हो हो हो, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.